पारंपरिक, ग्लॅमरस, बोल्ड अशा सर्व छटा असणारी अभिनेत्री म्हणजे prajakta mali. तिच्या अभिनयाने, सौंदर्याने तिने प्रेक्षकांना भुरळ घातली आहे. अनेक चित्रपट, मालिका, वेब सिरीज अशा सर्व माध्यमात तिने तिच्या कामाची छाप पाडली. कोणत्याही एका पद्धतीच्या भूमिकेत अडकून न राहता तिची वेगवेगळी रूपं बघायला मिळतात. जुळून येती रेशीमगाठीमध्ये तिचं सोज्वळ रूप बघायला मिळालं, तर नकटीच्या लग्नाला या मालिकेत प्राजक्ताचा वेगळाच अंदाज बघायला मिळाला. काम करताना आयुष्यात जोडीदार असावा असं प्रत्येकालाच वाटतं. आपलं काम समजून घेणारा, आपल्या पाठीशी उभा राहणारा, खंबीर साथ देणारा जोडीदार हवा अशा प्राथमिक अपेक्षा सर्वांच्याच असतात. आणि ही गोष्ट कलाकारांच्या बाबतीतही काही वेगळी नसते. कलाकारांच्या लग्नाविषयी, त्यांचे क्रश कोण आहेत, त्यांना कसा जोडीदार हवा याबद्दल जाणून घेण्यासाठी प्रेक्षक कायमच उत्सुक असतात. त्यात प्राजक्तावर क्रश असणारे तिचे अनेक चाहते आहेत. काही दिवसांपूर्वी प्राजक्ताला अभिनेता वैभव तत्ववादीसोबत लग्न करायचंय अशा चर्चांना उधाण आलं होतं. परंतु प्राजक्ताने इट्स मज्जाला दिलेल्या एका मुलाखतीत तिला कसा मुलगा हवा आहे याबद्दल भाष्य केलं आहे. तेव्हा प्राजक्ताला 3 अभिनेत्यांच्या नावाचा पर्याय देण्यात आला होता, सुव्रत जोशी, lalit prabhakar आणि प्रसाद ओक. तेव्हा प्राजक्ताने मी प्रसाद ओकशी लग्न करेन असं म्हटलं होतं. तेव्हा प्राजक्ताला कारण विचारल्यावर प्राजक्ता म्हणाली,
Kill, marry, hookup. Oh. I'll kill Suvrat, I'll hook up with Lalit, I'll marry Prasad Oak.
Reason?
मला ऑलवेज आहे ना खूप इंटेलेक्च्युअल किंवा आपल्या वयापेक्षा मोठी मंडळी जी मच्युअर आहेत अशी आवडलेली आहेत.
हं, हं.
सो माझं ठरलेलं आहे की माझा नवरा म्हणजे असावा प्लीज माझ्या वयापेक्षा मोठा असावा.
हां.
आणि सुव्रत आणि आम्ही ऑनस्क्रीन खूप छान आहोत, पण आम्ही आमच्यात असे ए हे तू कसं का केलं हे असं खूप आहे, त्याच्यामुळे आमचं फार काही जमणार नाही. आणि मग चॉईस फक्त ललित राहतो, सो हुकअप ललित. <laughs>
सध्या महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोने सगळीकडे हास्यधुमाकूळ घातला आहे. शोची, कलाकारांची जेवढी चर्चा असते तेवढीच या शोच्या निवेदकाची असते, कारण ही जबाबदारी प्राजक्ताने अगदी उत्तम सांभाळली आहे. या शोमध्ये प्राजक्ताचे वेगवेगळे लुक्स बघायला मिळतात आणि या सगळ्या लुक्समध्ये प्राजक्ता फार सुंदर दिसते. तसेच वेगवेगळ्या फोटोशूटमुळे देखील प्राजक्ता कायमच चर्चेत असते. अभिनयासोबतच प्राजक्ताने स्वतःचा व्यवसाय देखील सुरू केला आहे. तर प्राजक्ताचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.